काय करायचं ना काय बोलायचं म्हणा काय कळतच नाही. काय करायचं?
काय झालं?
अरे काय झालं म्हणजे ही माझी बायको रोज डबा आणायला उशीर करते, त्याच्यामुळं डेपोला पण गाडी लेट जाते. काय करायचं?
अरे जाऊ दे रे अरण्या, अरे आपलं उभं आयुष्य गेलं ह्या लाल डब्यात, आपली हाडं खिलखिली झाली कोकणच्या रस्त्यावर. काय समजलं?
हो हो हो,
हा, अरे नशीब तुझ्या घरातनं डबा येतो म्हणून आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभा आहोत.
नाही नाही बरोबर आहे तुझं.
नाही तर आजकाल तर ड्रायव्हर कंडक्टर बघ, हा डेपोत काय जा भेटल वड भजी खातात तरी लोकांची सेवा करतात का नाही?
ते बरोबर.
आणि हा बघ, आपली जी तुकतुकीत आणि मखमली जी कांती आहे का नाही, ती तुझ्या घरातनं डबा येतो म्हणून. काय समजलं?
असं बोलता?
माहित
तू पण लग्न कर वासाड्या, म्हणजे तुझ्या पण घरातला डबा येईल.
नाही. नाही ते काय नाही, माझं सगळं बरंच झालेलं आहे.
काय?
काय पैशासाठी लाल डबा आणि पोटासाठी तुझ्या घरातला डबा.
हा
काय समजलं?
असं बोलता?
<laughs>
हा हा,
हो हो दादा, अशी मध्येच का बरं गाडी थांबवली?
काय रे, काय झालं?
मला जरा घाई आहे हो.
मग एक काम कर ना, इथं झाडा झुडपात जाणे मोठा होऊन ये.
ती घाई नाही हो, गावाला पोचायची घाई.
मग एक मिनिट, तुझ्याकडे बघून मला एक प्रश्न पडतो.
काय झालं? काय?
ही गाडी मंडणगड आहे, तुला मुंडणगड वाटली नाही ना?
हा, फालतूपणा करू नका.
नाही फालतूपणा नाही, खरं आहे.
एक तर रस्त्यावर गाडी थांबवली तुम्ही आणि माझ्या टाकल्यावर जोक मारताय.
अरे नाही.
वा रे वा, हसू नका. दादा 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 ऐका ना, माझ्या बायकोला कळा सुरू झालेल्या आहेत,
काय काय?
हां हां
मला बाळ होणार आहे, तर ते बाळ होण्याच्या आधी माझ्या पोहोचणं गरजेचे आहे हो.
अरे एवढंच नाही बसाड्या, कशाला काळजी करतोस?
हा काय?
तिकडे डॉक्टर आहे, सगळे व्यवस्थित बालनपण करून घेतील.
अरे नाही ना तसं.
अरे नाही काय, तिकडे गेल्यावरती पोरगा बोलणार आहे माझा बाप नाही आला तर मी नाही असं करणार आहे.
अरे काय करताय तुम्ही, फालतूपणा नका ना करू.
मग अरे काय आहे?
अरे अरे त्याची आई मला आयुष्यभर टोमणे मारेल नाही गेलो तर.
एकदा डबा येऊन द्या, एकदा का डबा आला रे अशी गाडी पलवतो तुम्हाला सांगतो.
हा
मोऱ्या मंडणगडचा टाइम सांग कितीचा आहे.
हा 5 वाजताचा.
1 वाजता पोचवतो. नाही 1 वाजता जर पोचवली तर ढेंगा घालून जाईन. बोल
ज्या डेंग्या खालून मग
काय झाला?
आता आत्ता 1:30 वाजलेला आहे.
अरे
हा अरे 5ला गाडी पोहोचणार आहे, तुम्ही फार फार तर 4:30 म्हणा, 4 म्हणा, तुम्ही 1 म्हणता, ते बी 1:30 वाजता. नका ना, नका ना फालतूपणा करू हो. अरे मला घाई आहे, मला बाळ होणार आहे राव.
अरे हो, मोठा बाल होणार आहे, बाल होणार आहे. आम्हाला काय पोरा बाला होणार नाही आहे काय?
अरे तसं नाही हो, नका, अरे असं नका ना बोलू, माझ्या फक्त विनंती आहे,
वासाडी पडली तो थोबाड फोडून घबरा जाऊ का? याला मोठा बालवाला पोरग्यानवाला.
हा हा,
विनंती हो, असं नका ना करू.
बायकोला फोन लाव तुझ्या,
ते असं लावतो आता. काय कुठं अडकली मला तेच कळत नाही.
फोन लाव.
हॅलो, अरे काय झालाय, कुठं आहेस तू? किती वेळ झाला, आम्ही किती वाट बघायची, कळत कसं नाही तुला? अरे तिकडून येतेच कशाला तू? किती वेळा सांगितलं त्या मंदिराच्या मागच्या रस्त्याने येऊ नकोस, तिकडे विजेचा खांब ना त्या माणसाचं घर, त्याच्या बिलामध्ये तू अडकतेस ना. एक दिवशी त्या माणसाचं घर पाडशील तू. ये लवकर.
अरण्या, वहिनीशी असं बोलतात काय?
मग?
अरे माझं जर लग्न झालं असतं ना तर दिवस रात्री मी बायकोवर प्रेम केलं असं काय जमतलं?
का तुमचे लग्न नाही झाले?
काय झालं? नाही बाजू
मग मगाशी कुठल्या कॉन्फिडन्सने म्हटले तुम्ही की आम्हाला पोरं झाले नाही का काही?
तुला ते आपलं बोलायचं पण बोलू, बाकी काय नाही.
बोलायचं म्हणून बोलत नका जाऊ, डोक्यात जातं ते.
एखादं काय एक विनोद होतो ना.
तू चल, तू आता चल, तू आहे साठी आहे, तू आता गेलास.
तोंड ते ना काय पण बोलत.
काय काय झालं काय झालं काय झालं
अरे, अरे,
ऐक ऐक ऐक
काय झालं काय झालं? अरे काय झालं काय?
काय काय डेंजर आहे.
ऐक ऐक ऐक
काय अरे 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 काय झालं?
या असा मुटका मारतो तुला जमिनीतच गाडून टाकणार आहे.
बाबा मला वाचवा, मला वाचवा.
काय काय
खाली उतर. हा वेगळं सीट आहे, हा तुझा बाप आहे.
बाबा मला वाचवा.
काय फार वाचार्या बापाचा चेहरा विसरलास?
विसरणार नाही तर काय करणार? बाप हाय घरामध्ये, बाप आपला दिवस रात्र हॉर्न वाजवत फिरतोय गल्ल्यांमध्ये.
काय झालं आता? माझी ड्युटी आहे ना.
राहू द्या, राहू द्या, वहिनी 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 राहू द्या वहिनी.
ही हा पोरगा जन्माला घातला का साबणाचा बुडबुडा जन्माला घातलाय?
अरे
हा जन्माला घातला ना, दिला हवेत हवेत पडून दिला.
हॅलो, अगं हॅलो.
हा हा बुडबुडा जगाला किती त्रास देतोय माहितीये तुम्हाला?
अरे हो, पर काय केलं काय?
काय माहिती नाही. याला ठेवून घ्या, तुमच्यासोबत कुठं पण घेऊन जा. माझ्या नजरेच्या टप्प्यात दिसता का म्हणा. यो
अरे पर कुठं ठेव त्याला, कुठं घेऊन जाऊ?
यो आरसा आहे ना, त्याला लिंबू मिरची म्हणून लटकावा, नाही तर कुठेही घेऊन जावा.
हा,
मला माहित आहे, त्याला घेऊन जावा, त्याला घेऊन जावा.
अरे असं काय कर, अरे पण मी असं काय करते, त्यांना नाही घेऊन जाऊ शकत. हे बघ काय झालंय, आता 4 दिवस तरी मी घरी येणार नाही आहे. मुंबईवरनं सावंतवाडीला जाणार आहे आणि सावंतवाडीनं डेपोला जाणार आहे. 4 दिवस तरी येणार नाही, कुठं नेऊ याला?
हे टायर आहे ना, त्याच्यामध्ये हवा म्हणून भरा आणि घेऊन जावा, पण
हा
नाही, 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 ऐका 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 ऐका.
त्याला घेऊन जावा.
ओ ओ ताई ताई ताई, बाळ आहे तुमचं, त्याला तुम्ही टायरमध्ये हवा म्हणून भरणार आहे असं नका करू ना, जाऊ द्या ना. हा? चला ना, गाडी काढा ना प्लीज, जाऊ द्या.
यो कोण आहे?
हा तो
प्रवाशी प्रवाशी.
इस बाई असल्या चेहऱ्याचे प्रवासी घेऊन फिरता?
हा
त्यापेक्षा नोकरी सोडा आणि घरात बसा.
ओ ओ, काय बोलताय तुम्ही? म्हणजे एवढं काय वाईट आहे माझ्या शहरात? अरे वा,
नाही नाही नाही, तसा चेहरा तुमचे काय वाईट नाही.
मग
कोकणात असलं दिसणारं फक्त काजूच असतात.
अरे हा काय माणूस आहे का काय? अरे काही पण बोलतोय ना, असं मी काजू सारखा दिसतो मी. काही बोलू नका.
अरे नाही,
नीट बोल. ओ ओ दादा दादा दादा,
हो तुम्ही का याला घेऊन जावा. जन्माला घालताना लई हाऊस होती ना तुम्हाला, याला तुमच्यासोबत घेऊन जावा.
मला एकट्याला होती हाऊस, एकट्याला होती हाऊस.
तर मी एकटी सांभाळू त्याला?
तू कॉलेज मध्ये सगळं झालं ना हे? तू आता बोलतोस मला.
बघितला
काय
एक मिनिट, एक मिनिट, हो, आता कोणी बोलायचं नाही. एक मिनिट, एक काम कर, तू ही गाडी चालव, मी ह्याला घरी घेऊन जातो. चल
अरे
बघितलं बघितलं, कुठं घरी घेऊन जायचं?
चल.
अरे नका ना,
एक जबाबदारी गेली की झाली, गाडी चालव मी चाललो घरी, गाडी चालव मी चाललो घरी.
नका, ऐका ऐका
गाडी तुम्ही चालवायची आणि याला पण तुम्ही सांभाळायचं, याला पण तुम्ही सांभाळायचं.
ऐका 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 ना, ऐका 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 ना.
घेऊन जावा, माझ्या जबाबदारी नको.
ओ ओ ओ ताई ताई ताई, अरे थांबा, नका झगडे करू, रस्ता आहे हा. ओ दादा, अरे चला ना, नाही तर इथेच 5 वाजून जातील.
काका परत बोला, पाच बोला, पाच.
5.
नाच टकल्या नाच.
बघितला बघितलं कसा करतो हा, बघितलं? सगळ्या गावात असंच फिरत असतो, सगळे गावकरी माझ्याकडे येतात. कोणा कोणाला तोंड देऊ आता मी?
आता एक मिनिट, एक मिनिट. आता काय केलं नंतर तू?
पप्पा मी काय नाही केलं.
मग?
रस्त्यावरून मिरवणूक चाललेली, मग मी फक्त फटाके लावले तिथे, तर सगळे माझ्या अंगावर धावून आले.
हा. हा.
अरे काय चुकलंय बिचाऱ्याचं, मिरवणुकीत फटुकडे तर फोडले त्याने फक्त.
मग?
मिरवणूक नव्हती ती,
मग
मग
अंतयात्रा होती.
हा
खांदेकरी होते ना, त्यांच्या पायामध्ये फटाकड्याची माळ टाकली.
हा, अरे बापरे,
खांदेकरी बिचारे अय्या, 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 असं करून बॉडी सोडून दिली.
अरे बापरे,
जाम मजा आलेली.
ए नाही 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 नाही, मारू नका, मारू नका, असं मारून होत नाही. ए बेटा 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 बेटा, इकडे इकडे, शहाणा बाळ आहे ना तू,
काय येडा?
हा
असं नाही करायचे बेटा, लोकांना त्रास नाही द्यायचा. हा, त्याच्यात चांगलं नसतं ते.
नाही
हे बघ, हे बघ, चॉकलेट खायचं तुला.
आ, वा वा पाहुण्यानो, म्हणजे तुम्हाला बाल होणार आहे म्हणून असं लाड करता आहे ना?
हा, तसं काही नाही आहे, मी असंच करतोय.
ए प्रॅक्टिस.
अरे नाही ना हो.
ए
<laughs> अरे लहान मुलं आहे ना फुलांसारखी असतात, त्याच्यावर असं वसवस नाही करायचं, प्रेमाने समजावून सांगायचं, मग ते प्रेमाने प्रतिसाद देता.
हा?
हो की नाही रे?
काका तुम्ही खूप चांगले आहेत काका.
हा मग
हे घ्या माझ्याकडून तुम्हाला भेळ.
अरे वा.
अरे बा, बघितलं बघितलं का, चांगला वागतोय तो.
हा
भेळ आणली बुवा पोराने माझ्यासाठी. हा हा भारी रे, मस्त भेळ आहे.
मस्त आहे ना?
कुठून आणली तू?
मी बनवले काका. हो, ते बॉडी घेऊन जात होते ना, तर मागे मुरमुरे फेकत होते. मी असे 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 गोळा केले आणि भेळ बनवली.
अरे काय, अरे किती गंधपटक पोरग आहे रे.
हा आता कळलं तुम्हाला? बोला ना आता. मुलं ही देवाघरची फुलं.
नाही नाही,
हा फूल आहे, हा फूल आहे, हा फूल आहे,
मारू नको, मारू नको.
मारू नका.
हा काटा आहे, काटा, तो पण बाबलीचा. एकदा घुसला ना का निघत नाही. याचे पराक्रम माहितीये?
काय केलं बाबा आता?
कोंबड्यांना दाणं घालतो ना, त्या दाण्यानं गम लावून ठेवतो.
हा,
सगळ्या कोंबड्यांच्या चोची अशा चिकटून जातात.
अरे खरे हो दलिंदर.
अरे हे तर कायच नाही. आमच्या घरी कासव आहे, आम्ही कासव पाळलेला आहे.
हा
हा
संध्याकाळच्या टायमाला आहे ना, तो कासवाने सगळी मान बिन पाय आत घातला.
हा,
हा
या वसाने सगळ्या बाजूने चिकन पट्टी लावला.
अरे बापरे,
आजपर्यंत कासव बाहेर आलंच नाही.
अरे बाप, अरे काय, अरे विकृत पोरग आहे
एवढ्या सगळे याच्या धंदे आहे.
मज्जा येते.
हे. याला आहे ना म्हणजे बिजी ठेवा याला.
हा
शाळेतून आला क्लासला टाका, ट्युशन लावून द्या, बिजी ठेवा त्याला, वेळ देऊ नका असे धंदे करायला.
हा
सांग
अरे त्याला आम्ही बिजी ठेवलेला, त्याला शाळेत टाकलेला, पण शाळेतून त्याला काढून टाकला.
हा
माहित आहे काय
का?
का बरं,
त्यांनी काय लिहिला?
काय लिहिलं?
मोठ्या शाळेच्या फल्यावर लिहिला, हेडमास्टरची आई मेली, 3 दिवस डायरेक्ट रजा डिक्लेअर करून टाकला.
अरे बापरे.
काय अरे काय असतो रे हा,
अरे 10 वर्ष झाली त्या हेडमास्टरची आई मेली आणि तिच्या नावाने ही शाळा आहे, तरी सुद्धा हा वसारा असा करतोय.
कसा करतो
म्हणजे नुसता हाच नाही, ती पोरं पण बाखर आहेत.
मग?
काय करायचं?
हा हा,
मी काय म्हणतो ऐका पाहुण्यानो, अजून वेळ गेलेली नाही आहे, तुमचा बाल अजून जन्माला आलेला नाही आहे, तुम्ही इथनं पल काढा.
हा
तुम्ही नका ना फुकटचे सल्ले देऊ हो.
अरे बोलायला नको, वाक्य एकच होतं ना, बोल नको.
फालतूपणा नका करू.
ऐका ना, ऐका ना दादा, गाडी काढा, मला खूप घाई हो.
नाही नाही नाही, गाडी सुटणार नाही. याला तुमच्या बरोबर घेऊन जावा, नाही तर गाडी मी सोडू देणार नाही.
नाही नाही नाही, ताई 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 ताई, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुमच्या पोरगा आहे, तुम्ही सांभाळा ना, मला थोडी घाई हो.
गाडी मी सोडायची नाही. सोडा गाडी, सोडा.
हा.
दापोली स्टँड वरती ह्याच्या मामाकडे ह्याला सोडा. गाडी गाडी सोडा, गाडी सोडा.
अरे मी का बरं सोडू? याच्या माझ्या काय संबंध आहे?
तुम्हाला घाई आहे ना, मग घेऊन जावा त्याला.
अरे सांगा ना.
अरे पण काय करतो, कसं घेऊन जा? मंडणगड कुठं आणि दापोली कुठं आहे?
मग
ए यारण्या,
तुम्ही याला घेऊन जावा.
ओ गाडी काढा हा पटकन. त्यांना बायना का बरं या गाडीत बसलो काय माहिती, एक तर एकच पॅसेंजर आहे गाडीमध्ये.
मग वासाड्या कळतंय ना वासाड्या, तुझ्या एकट्यासाठी ही गाडी सोडले, कंपनी तुझ्यासाठी एवढा डिझेल फुकट घालते तरी विश्वास नाही तुला.
हा मग हा, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये. एक तर आठ रानात गाडी थांबवली तुम्ही, ते मला काही माहिती नाही, मला सोडा.
अरे हो वाटता सोडा सोडा आलाय गपला.
तर काय बोलायचं आहे?
मी काय म्हणतो तरी तुला सांगत होतो डेपोमध्ये एकट्यासाठी एवढी मोठी गाडी काढूया नको म्हणून.
हा हा, काय करायचं?
ती स्टेपनी असते त्याला गुंडालीला असता, असा सरकन सोडलेला असता, एवढ्यात पोहोचला असता मंडणगड.
हो तुम्हाला काय काही बाई बोलायला ठेवलंय का हो इथं?
ते माझं वैशिष्ट्यच आहे ना, म्हणून तर मला इथं ठेवलेला आहे.
मला तुमच्याशी बोलायचेच नाहीये.
नको बोलू, तुझ्याबरोबर बोलायला लेखक मला वाक्यच लिहिला नाही आहे.
काय कराकडे मला नाही माहिती, मला माहिती नाही. ओ ओ ताई ताई ताई, मी तुमच्या पाया पडतो,
हा नाही नाही, पाया बिया काय पडू नका माझ्या.
बाय बाय,
मी काय गाडी सोडणार नाही.
पाया पडतो, मला जाऊ दे.
ह्याला घेऊन जावा, मी गाडी सोडायला देणार नाही. ह्याला घेऊन जावा.
ऐक ना, ऐक. अरे लय ऐकू तिला आलाय, ऐक ना, मला जाऊ दे ना, गाडी सोडतो ना मी.
जाऊ द्या जाऊ
हा घाई कुतीला आलाय तो दिसतोय, मला एवढा त्रास होताय तो दिसत नाही.
हा
काय आता
काय,
याचं सगळं मी निस्तारायचं इथं.
काय
एक मिनिट, आता काय दत्तून केला?
या काय केलं, आपल्या शेजारची बबली माहितीये, तिला बोलला जादू दाखवतो, घेऊन गेला बावडीवरती, म्हणाला बादलीतनं पाणी न काढता तुला भिजवून दाखवू.
तिचं काय झालं मग?
मग
ती हो म्हणाली, दिली ढकलून बावडीमध्ये.
अशी बोली गेला.
काय पोरगं आहे हे?
गप, गप.
आता डोलं उघडलं तुमचं.
पण बरं झालं तू माझे डोले उघडलेस. आपल्या पोराची आपल्याला काळजी करायला पाहिजे. आपली पिढी बर्बाद होऊ नये म्हणून आपल्याला ह्याची काळजी घ्यायला पाहिजे. This is my son is my काळजी. चला ए वाला, मी नोकरी सोडली, चला.
अरे ओ, अरे असं कसं चालले तुम्ही? ओ दादा, मी कंप्लेंट करीन तुमच्या, कंप्लेंट करीन.
काय? अरे कंप्लेंट कर नाही तर काही पण कर, तू जा इकडून.
अरे असं कसं चालले तुम्ही?
अरे मी नोकरी सोडली, हिथं इथं नोकरी सोडली, जा आता.
अरे अरे काय हा माणूस चालला गेला, गाडी सोडून चालला गेला.
ते काय नवरा बायको आहेत ना, ही नेहमी त्यांची कटकट चालू आहे. राग शांत झाला की तू येईल परत, कधी काय येईल.
अरे पण कधी येईल? हा
आणि त्याचा राग काय एवढाच आहे, नाकावडा नाकावडा.
एवढासा. हा
हा तो काय जास्त वेळ टिकत नाही. काय समजलं?
अरे पण तोपर्यंत आपण काय करायचं?
काय नाही, आपण पत्ते खेळूया.
अरे मी काय पत्ते खेळायला आलोय का इथे?
अरे काय झालं पत्ते खेळलं तर तेवढा वेळ निघल.
तुम्ही
हा बघ, तू जर जिंकलास तर तुला पोरगा होईल, मी जिंकलो तर मला पोरगा होईल.
अरे लग्न झालेलं नाही तुमच्या, तुम्हाला पोरगा होईल.
अरे हो मला पोरगा, अरे मारू नको, गाडी घेऊन.
फालतूपणा करा.